नमस्कार, माझं किचन चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता पावसाळ्याचे दिवस आहे, छान असं चटपटीत सगळ्यांना खायला आवडतं गरम गरम. तर आपण आज एक भजीचा प्रकार करणार आहे, मस्त अशी कुरकुरीत भजी करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे भजीचे प्रकार केले, तर तुम्ही नक्की चॅनलला जाऊन भेट द्या. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. इथे आपण सोयाबीन घेतले, हे 400 ग्रॅम आहे, 10 रुपयाचं पॅकेट आहे. तर आता आपण गरम पाण्यात एक तासभर भिजत घातलं होतं आणि एक वाटी आपण हिरवे मुग हे रात्रभर भिजत घातले होते. तर आता ह्या सोयाबीनचे आपण असं पाणी काढून घेऊया आणि मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. न पाणी घालता आपण बारीक करून घेऊया आणि मूग पण बारीक करून घेऊया. मूग बारीक करताना थोडंसं 2-3 चमचे पाणी टाकलं तरी चालेल. तर आता आपण बारीक करून घेऊ. तर आता आपला मूग आणि सोयाबीन बारीक करून झालेला आहे. याच्यात आपण 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चिमूट आपण हिंग घेतलेला आहे, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, अर्धा चमचाला थोडीशी कमी अशी हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट जेवढं खाता तेवढं तुम्ही करू शकता. आपण मिरची पण घेतलेली आहे. इथं मी 5 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं बारीक करून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चिमूट आपण सोडा घेतला आहे खाण्याचा. पाऊण वाटी आपण इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, 3 कांदे बारीक चिरलेले. तुम्ही बेसन पीठ थोडंसं कमी करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता आपण आधी हे सगळं मिक्स करूया. जसं पाणी लागेल तसं आपण घालूया याच्यात पाणी. आपण मूग आणि सोयाबीन बारीक करताना पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, म्हणजे आता याच्यात पाणी लागणार नाही मिक्स करताना. थोडंसं पाणी घेऊया. एकीकडे आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. छान अशी भजी होतात त्याची, कुरकुरीत एकदम, तेलकट अजिबात होत नाही. तर बघू शकता जास्त पातळ पण आणि जास्त घट्ट पण आपल्याला करायचं नाही हे मिश्रण. तर असं एवढं ठेवलेलं आहे, बरोबर भजी सोडता येईल एवढे इतपत. तर आता आपण करायला घेऊया. तर आता तेल गरम झालेलं आहे, आपण गॅस एकदम मध्यम करूया. आता लहान मोठी आपल्याला पाहिजे तेवढी आपण भजी सोडूया.
तर बघू शकता खूप अशी हलकी भजी झाली, तुम्ही बघू शकता. तर कुरकुरीत एकदम आपण अशी तळून घेऊया. तर छान अशी आपली भजी तळून झाली, तुम्ही बघू शकता मस्त कलर आला एकदम. तर याच पद्धतीने आपण आता सगळे तळून घेऊया, काढून घेऊया. करून बघा एकदा, खाऊन बघा, मस्त लागतात. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. तर सोयाबीनची भजी तयार झाली, तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरकुरीत एकदम, तेलकट पण झाली नाहीत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाले ते. Thank you.